नाही तोपर्यंत का होतय शेतकऱ्यांना दिलासा पाहिजे थोडासा आधार पाहिजे शब्दाचा तरी द्या तुमच्याकडून कधी द्यायचं असं तो द्या अजितदादास माणूस सोंग करता येत नाही लाडक्या बहिणीवर आम्ही खर्च केला लाडक्या बहिणीचं नावच बदलाम आहे लाडक्या बहिणीचं नाव बदलाम करून तुम्ही पुन्हा त्यांना रस्त्यावर आणण्याचा प्रयत्न करताय पण दादाला मी सांगतोय एखादा गरीबातला गरीब माणूस जरी बाजूचं घर जर पडलं असलं ना तर तो म्हणते हो माझ्या घरी राहिले तू हिंमत हारू नको एका शब्दाने त्याचं जीवन जगत तो त्याला आधार भेटतो आणि तुम्ही म्हणता सोंग करता येत पैशाचं सोंग करता येत नाही दादा तुम्ही एवढे सोंग केले आयुष्यात कुठलं सोंग राहिलं सांगायचं सो करायचं अशा प्रकारची जर वाच्यता होत असेल तर लोक आता म्हणजे निवड बोलणार नाही आता बोलूनही तुम्हाला काही पाजर फुटत नाही आता तुडवणार आहे लोक मी सांगतोय गावागावात लोक यांना तुडवणार आहे हे शुकर म्हणा का या पाण्यानं आग भिजून राहिली थोडी एकदा लागली ना भडक्यांना तर यांना तोडवल्याशिवाय राहणार नाही आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर मराठी न्यूज प्रत्येक ई सकाळ डॉट नक्की भेट द्या तोपर्यंत काय होतंय शेतकऱ्यांना दिलासा पाहिजे थोडासा आधार पाहिजे शब्दाचा तरी द्या तुमच्याकडून कधी द्यायचं संतो द्या दादा सारखा माणूस सोंग करता येत नाही लाडके बहिणीवर आम्ही खर्च केला लाडके बहिणीचं नावच बदलाम आहे लाडक्या बहिणीचं नाव बदलाम करून तुम्ही पुन्हा तिन्हा रस्त्यावर आणण्याचा प्रयत्न करताय पण दादाला मी सांगतोय एखादा गरीबातला गरीब, गरीब माणूस जरी बाजूचं घर जर पडलं असलं ना तर तो, तो म्हणते हो माझ्या घरी तू हिम्मत हारू नको एकाच शब्दानं त्याचं जीवन जगत तो त्याला आधार भेटतो आणि तुम्ही म्हणताय सोंग करता येत पैशाचं सोंग करता येत नाही दादा तुम्ही एवढं सोंग केले आयुष्यात कुठलं सोंग राहिलं सांगायचं करायचं अशा प्रकारची जर वाच्यता होत असेल तर लोक आता म्हणजे निवड बोलणार नाही आता बोलूनही तुम्हाला काही पाजर फुटत नाही आता तुडवणार आहे लोक मी सांगतोय गावागावात लोक यांना तुडवणार आहे हे शुकरमाना का या पाण्यानं आग विजून राहिली थोडी एकदा लागली ना भडकन तर हे यांना तोडवल्याशिवाय राहणार नाही